Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
हिंगणगाव येथील अग्रणी नदीवरील पुलाचा भाग पुराच्या पाण्याने तुटला. अग्रणी नदीवरील पुलाचे बांधकाम खचले. kavathemahankal ते सलगरे रस्ता वाहतुकीसाठी पूर्णच बंद. kavathemahankal तालुक्यातील हिंगणगाव येथील अग्रणी नदीवरील पुलाचा काही भाग तुटून वाहून गेलेला असून पुलाचा भाग काल रात्री तुटल्याने kavathemahankal ते हिंगणगाव रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प होणार आहे. सध्याच्या परिस्थितीला पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असल्याने वाहतूक पूर्णपणे बंद आहे. हिंगणगाव, करलिटी, म्हैसाळ, कोंगनोळी, सलगरे या भागातून कवठे महांकाळकडे येणाऱ्या वाहनधारकांची यापुढे मोठी गैरसोय होणार आहे. kavathemahankal तालुक्यातून हिंगणगाव, करलिटी, म्हैसाळ, कोंगनोळी, सलगरे तसेच कर्नाटक राज्याला जोडणारा शेटफळे ते हेरवाड मार्ग आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून हिंगणगाव येथील अग्रणी नदीवरील पुलाचे काम व्हावे अशी मागणी होत होती. त्यानंतर या पुलाचे सर्वेक्षण करून त्या पुलाच्या कामाला मंजुरी मिळालेली असून कामाची वर्क ऑर्डर झाल्याची चर्चा आहे. मात्र संबंधित कंत्राटदार जाणीवपूर्वक काम करण्यास टाळाटाळ करीत आहे असो आरोप नागरिकांनी केलेला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम मिरज विभागाचे कार्यकारी अभियंता मिरजकर साहेब यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले, पुलाचे काम मंजूर आहे, परंतु पावसाळ्यात हे काम करता येत नाही. तसेच अग्रणी नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत आहे, यामुळे काम सुरू झालेले नाही. पावसाळा झाल्यानंतर नदीपात्रातील पाणी कमी झाल्यास काम त्वरित सुरू करण्यात येईल अशी माहिती त्यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.